वरांड्यावर संख्या रेषा काढलेली आहे. संख्या रेषा काय हे मुलांना माहीत आहे. संख्या रेषेच्या आरंभ बिंदूपासून, ज्याला आपण शून्य किंवा झिरो पासून सुरुवात होते, उजव्या हाताला सर्व धनसंख्या सांगत चला आणि डाव्या हाताला ऋणसंख्या. या संख्या रेषेच्या सहाय्याने मुलांना दशांश अपूर्णांकाच्या संख्या संख्या रेषेवर दाखवणे हे एकदम अत्यंत खेळाच्या स्वरूपामध्ये शिकवलेलं आहे. आता सगळेजण रेडी आहात काय? सर्वजण रेडी आहात? तर मी आता एकेकाला संख्या देतो, ती तुम्हाला संख्या संख्या रेषेवर या छडीच्या सहाय्याने दाखवावी लागणार आहे. सर्वप्रथम कोण सांगते ते हात वर करायचे. दोन दशांश तीन. बोलत चला की मला कसं कळाव
सर मी करतो. सर सर मी सर मी सर मी
कोण? चला हम्म दोन दशांश तीन दाखवायचं
दोन दोन दशांश तीन.
म्हणजे दोन पूर्ण आणि दशांश तीन. कुठं आला? बरोबर आहे का?
हो सर.
हा चला, व्हेरी गुड. आता दे दुसऱ्याला. आता चार दशांश पाच. कोण सांगते? सांगत चला.
सर मी सर मी
चार दशांश पाच.
सर मी सर मी सर मी सर मी
चल हा
चार दशांश
बघ नीट बघ बघ आधी चार कुठे आहेत बघ. चार दशांश पाच. गडबड करायचं नाही. गण गणितामध्ये प्लस मायनस उणे अधिक चिन्ह चुकले संपला विषय.
सर मी करतो.
हा आता उणे तीन दशांश तीन.
सर मी
उणे तीन दशांश तीन. हा नंदिनी, उणे तीन दशांश तीन. व्हेरी गुड. उणे म्हणलं की उणे कळाली बघा तिनं. हा उणे तीन दशांश तीन. टाळ्या वाजवीत चला चला. पाच दशांश चार. हा हा चल पाच दशांश चार. हम्म
पाच पूर्ण आणि चार दशांश
पाच पूर्ण आणि चार म्हणजे पाच दशांश चार. बरोबर सांगितलं का तिनं?
हो सर.
आता कोण सांगते? हा चल विभूती. चार दशांश पाच.
चार दशांश पाच.
चार दशांश पाच म्हणजे साडे चार. व्हेरी गुड. चला अजून कोण सांगते? पटपट हो सांगत चला. तू झालेले करू नका डबल हात. कोण सांगते? हा, दोन दशांश आठ. दोन दशांश आठ ठेव. पाच दशांश दोन. पाच दशांश दोन बरोबर आहे का?
हो सर.
हा. सहा दशांश तीन. उणे सहा दशांश तीन. चला
सर
तीन दशांश पाच.
तीन दशांश. सर सर चुकलं.
कसं चुकलं तीन दशांश पाच?
सर, तिनं तीन दशांश पाच वर गेली.
हो, मग तीन दशांश पाचच सांगितलं तिला.
सर, तीन दशांश तीन म्हणले सर.
तीन दशांश पाच.
नाही, पाच म्हणले सर. सर बरोबर.
हा बरोबर. हा,
सर,
चार दशांश सहा. चार दशांश सहा. हा, चार दशांश सहा.
सर त्याला चार दशांश आठ वर.
तू दशांश सहा.
तीन दशांश.
तीन दशांश सहा. Very good. केली मुलं. उणे तीन दशांश तीन. कोण सांगते दोघापैकी एक? सांग. हा सांग. तीन. हा, उणे तीन दशांश तीन. हा करेक्ट. पाच दशांश चार. पाच दशांश चार. हा बरोबर आहे.